नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आज मी खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. इनफॅक्ट बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला ती गोष्ट लक्षात येत नसते, म्हणजे होत असते आपल्यासोबत, पण आपल्याला रिअलाईज होत नाही की आपल्यासोबत काय होतंय. कधी कधी आपला मूड नसतो, कधी कधी सगळ्या गोष्टी आपल्यासमोर असतात पण आपलं मन नाही लागत, म्हणजे आपण त्या गोष्टी बघत असतो पण करू वाटत नसतात. मुळात बऱ्याच वेळेस हा बोध आपल्याला होत नसतो. आपण नॅचरली त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत असतो, त्या गोष्टीचा आनंद घेत असतो, त्याच्यामुळे आपल्याला ती गोष्ट लक्षात येत नाही. पण जर आपण कधी जागृत झालो, अवेअर झालो आणि बघायला लागलो की ॲक्च्युअलीमध्ये माझ्यासोबत व्हायलंय काय, का बरं माझं मन त्या गोष्टींच्या पाठीमागं चाललंय, का बरं मी त्या गोष्टींच्या पाठीमागं चाललो आहे, तर आपल्याला मग बऱ्याचशा गोष्टी लक्षात यायला लागतात की ह्या ह्या पर्टिक्युलर गोष्टीमुळं, ह्या ह्या कारणामुळं माझं मन तिकडं खेचलं चाललंय. आणि ज्यावेळेस आपल्याला ते आकर्षण दिसायला लागतं, ज्यावेळेस तो आपल्याला खिचाव दिसायला लागतो, मग त्यावेळेस आपल्याला लक्षात यायला लागतं की आपलं मन कसं ऑपरेट करतं, आपल्याला कसं पळवलं जातं, आपल्या डोक्यात कसे विचार यायला लागतात, आपण कसे गोष्टींचे गुलाम व्हायला लागतो, आयुष्यभर का धावपळ करायला लागतो, कसं सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व व्हायला लागतो. म्हणजे मुळात जी बेसिक सुरुवात असते, जो मुळात ज्या गोष्टीच्या पाठीमागे आपण पळत असतो, ते ज्यावेळेस आपल्याला दिसायला लागतं ना, तिथून मग सुरुवात होते. आणि ती गोष्ट दिसणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते आपल्या आयुष्यामध्ये, ते सहजासहजी शक्य नसतं. कारण आपल्याला वाटत असतं की आपण होशमध्ये जगत असतो, पण मोस्ट ऑफ the time आपण बेहोशमध्ये जगत असतो. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला ऑब्झर्व करायला लागतो, प्रत्येक गोष्टीला आपण ऑब्झर्व करायला लागतो, मग कुठले इम्पल्सेस आपल्यामध्ये उठत आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याला घेऊन जात आहेत, तिकडं मग आपण ज्यावेळेस बारकाईने लक्ष द्यायला लागतो ना, मग आपल्याला ह्या गोष्टी लक्षात यायला लागतात. म्हणजे ह्या गोष्टी आपलं जे अंतःकरण असतं, जे आपलं चित्त असतं, त्या चित्तापासून आपल्याला वेगळं करतात, आपल्याला ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करतात, आपल्याला स्वतःजवळ राहू देत नाहीत, आपली जी शांती असते ती आपल्याला मिळू देत नाहीत. आणि जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं संघर्ष सुरुवात होतो. कारण आपल्याला सत्य कळालेलं असतं की आपण कुठे पळतो, कशामुळे पळतो, आपल्या पळण्या पाठीमागचं कारण काय आहे, का आपण त्या गोष्टीच्या पाठीमागं चाललोय. आणि ज्यावेळेस आपल्याला आपण जातोय हे दिसायला लागतं ना, मग खरी सुरुवात होते आपल्याला कंट्रोल करण्याची किंवा त्या गोष्टी बघण्याची. आणि ज्यावेळेस आपण ते बघायला लागतो त्यावेळेस मग ते ऑटोमॅटिकली आपण स्तब्ध व्हायला लागतो, स्थिर व्हायला लागतो. कुठलीही गोष्ट आपल्याला आकर्षित नाही करू शकत, कारण ते दिसणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण दिसलं ना की त्याच्यामधली पॉवर कमी होते, मग आपली बुद्धी त्या ठिकाणी ॲक्ट करायला लागते, वर्क करायला लागते. मग आपली बुद्धी आपल्याला आदेश देते की हे हे आपल्याला घेऊन चाललंय, मग जायचं की नाही हे आपल्या हातात असतं. ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस जाणं उचित आहे, पण जर विनाकारण जर आपण प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं पळत असू ना, तर तो आपला वेळ वाया आहे, एनर्जी वेस्ट आहे. त्यावेळेस मग आपण कॉन्शियसली विचार करायला लागतो आणि सगळ्या गोष्टींपासून एक डिस्टन्स मेंटेन करायला लागतो आणि तिथून मग आपल्याला आयुष्यामध्ये खरी शांती, खरी पीस मिळायला लागते. पण हे सगळं कळणं आणि आपल्या आयुष्यामध्ये वळणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच अंशी लोकांना ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. मुळात आपल्या ज्या पण गोष्टी सगळ्या आयुष्यभर चालू असतात त्या सगळ्या अनकॉन्शियस चालू असतात किंवा तिकडे आपलं लक्षच नसतं. जे सगळीकडे चालू आहे तेच आपण करत असतो. आपण का करतो हे पण आपल्याला माहीत नसतं. म्हणून सगळ्या आयुष्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स असतात. पण ज्यावेळेस आपल्याला प्रत्येक गोष्ट बारकाईनं दिसायला लागते त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये क्रांती होत असते आणि तिथून मग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये पीस मिळत असते. बघा, ह्या गोष्टीचा अनुभव घ्या. जर तुम्हाला ऑलरेडी ह्या गोष्टींचा अनुभव असेल तर तुम्हाला नक्की सांगा. आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.